कुणी कितीही वल्गना केल्या तरी महानगरपालिकेवर भगवा शिवसेनेचाच फडकेल, आमदार अर्जुन खोतकर यांचा दावा. प्रभाग क्रमांक 1 मधील शिवसेनेच्या प्रचार रॅलीनं विरोधकांचे धाबे दणाणले. जालना महानगरपालिका निवडणुकीत भाजप शिवसेनेची युती फिसकटल्यानं दोन्ही पक्षांना आपापले उमेदवार उभे केले. त्यामुळे एकेकाळचे मित्रपक्ष असलेले उमेदवार आज एकमेकांविरोधात उभे ठाकले असले तरी महानगरपालिकेवर भगवा शिवसेनेचाच फडकेल, असा दावा आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलाय. शेख नजीर, अशोक सांबरे, रुपाली अभिषेक काबलिये, लाखोले कमलबाई, प्राप्ती कोटेचा या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते झाले. प्रचार कार्यालयानंतर प्रभागातून शक्ती प्रदर्शन करत विशाल रॅली काढण्यात आली. हजारो कार्यकर्त्यांसह काढण्यात आलेल्या या रॅलीमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे.
प्रभाग 1 मधून आम्ही आता आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे. <clears throat> तुम्ही बघताय की जनतेमध्ये किती विश्वास आहे किंवा किती उत्साह या ठिकाणी आहे. मी तुम्हाला सांगतो की आज लोक विकासाच्या पाठीमागे उभा राहतील, हा माझा दावा आहे आणि एका वर्षामध्ये या शहराला 500 कोटी रुपये मी आणून दिलेले आहेत. त्यामुळे लोकांचा विश्वास माझ्यावरती आहे. त्यामुळं कोणी किती काही वल्गना करत असलं तरीही शिवसेनाच या महानगरपालिकेवर आपला झेंडा फडकवणार आहे.
किती जागा निवडून येतील?
आम्ही 40 जागा जिंकू.